लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा झाल्यापासून सर्व राजकीय पक्ष प्रचारसभा बैठकांमध्ये व्यस्त आहेत. ठिकठिकाणी राजकीय नेत्यांच्या सभा होत आहेत. अशामध्ये पुण्यातील बालगंधर्व इथं महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी हा मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये अबकी बार पंचेचाळीस पार, पण आपण अठ्ठेचाळीस पर्यंत जाऊ शकतो, असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
आपल्याला मोदी सरकार आणायचं आहे. मोदीजींनी नारा दिलाय, अब की बार अब की बार चारसो पार जो नारा दिलाय आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आपला मोठा सिंहाचा वाटा त्याच्यामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातून अब की बार पै अरे चारशे इकडे नाहीत, पंचेचाळीस पार, अरे पंचेचाळीस पार म्हणजे अठ्ठेचाळीस पण जाऊ शकतो आपण. त्यामुळे आपण पुण्यातल्या महायुतीचे आपले उमेदवार मुरलीधर मोहोळ आहेत, इथे आपले आढळराव पाटील आहेत आणि तिसरे आपले श्रीरंग बारणे आहेत आणि सुनेत्राताई पवार आहेत. हे सगळे चारही उमेदवार आपले आहेत आणि चारही मतदारसंघामध्ये
मुख्यमंत्री म्हणाले की मुरली आणि आपले सगळे उमेदवार रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी होतील, कारण आपले कार्यकर्ते चार्ज आहेत. आपली ताकद मोठी आहे. आपल्या महायुतीचं वातावरण राज्यभर आहे. गेल्या तीस वर्षांपासून आपली नैसर्गिक युती आहे. यामध्ये त्यात काही विघ्न आली, पण आपण पुन्हा युती केली. आता अजित पवार सोबत आले आहेत, त्यामुळं आपली महायुती मजबूत झाली आहे. नुकतीच मोदींची सभा रामटेक इथं झाली, चंद्रपुरात झाली. यानंतर संपूर्ण देशात मोदी लाट निर्माण झाली आहे. लोकांनी ठरवलं आहे पुन्हा एकदा मोदी सरकार आणायचं आहे. मोदीजींनी अबकी बार चारशे पारचा नारा दिला, त्यामध्ये आपले महाराष्ट्राचा पण सिंहाचा वाटा असला पाहिजे, असं मुख्यमंत्री बोलताना म्हणाले.
आणि म्हणून मोदीजींच्या विकास नीतीमुळे आपली महायुती भक्कम होत चाललेली आहे. मोदीजींच्या सभा रामटेकला झाली, चंद्रपूरला झाली. एक वेगळं वातावरण या देश राज्यामध्ये आपण पाहतोय, देशामध्ये पाहतोय. तामिळनाडूची सभा आपण पाहिली, साऊथमधल्या सभा पाहिल्या, रोड शो पाहिले. या संपूर्ण देशभरामध्ये एक मोदी लाट निर्माण झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने लोकांनी ठरवलंय की पुन्हा एकदा आपल्याला मोदी सरकार आणायचं आहे. मोदीजींनी नारा दिलाय, अब की बार अब की बार चारसो पार जो नारा दिलाय आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील.